आज आपण मस्त खुसखुशीत असे रव्याचे मसाला आप्पे करणार आहोत. थोडीशी वेगळी पद्धत आहे, पण होतात तर इतके छान ना की वरून कुरकुरीत आणि आतून अगदी मस्त सॉफ्ट सॉफ्ट. सकाळी उठायला कधी उशीर जरी झाला ना तरी अगदी कमीत कमी वेळात हा नाश्ता तयार करून मुलांच्या डब्याला तुम्ही सहज देऊ शकता. फक्त थोडीशी पूर्वतयारी केली म्हणजे झालं. आता बघा, मी एक लहान वाटी भरून रवा घेतलाय. बाजारात जे मापाचे कप मिळतात ना त्याने जर मोजला तर हा अर्धा वाटी रवा आहे आणि जाडा किंवा बारीक कोणताही रवा घ्या. आता त्याच वाटीने मोजून अर्धा वाटी दही घ्यायचं आणि अर्धा वाटी पाणी घालायचं. सगळं नीट मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण आपल्याला गरगरीत करायचंय, त्यामुळे मी त्यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालते. हे बघा, हे मिश्रण साधारण इतकं गरगरीत झालं पाहिजे तेवढं पाणी घालायचं. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि छान मिक्स करून साधारण 10 ते 15 मिनिटं असंच झाकून ठेवायचं, म्हणजे रवा व्यवस्थित भिजेल आणि छान फुलून येईल. आता आपण याचा मसाला तयार करून घेऊ. सोपा आहे, अगदी पटकन होतो. मी हे 2 मोठे बटाटे उकडून घेतले आहेत. ते सोलून मॅशरने मॅश करून घ्यायचे किंवा मग हाताने कुस्करून घ्यायचे, पण नीट बारीक करून घ्यायचे, अख्खे अख्खे तुकडे नाही ठेवायचे. आता या बटाट्यांना छान खमंग फोडणी देण्यासाठी मी इथे थोडीशी तयारी करून घेतली आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये साधारण 2 लहान चमचे तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आणि अर्धा चमचा धणे मी कुटून घेतलेत ते घालते. धणे थोडेसे कुटून घातले ना तर त्याचा सुगंध काही वेगळाच येतो. थोडंसं परतून घ्यायचं. धणे जिरे लालसर झाले की त्यामध्ये अर्धा चमचा बडीशेप आणि एक अगदी बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. बडीशेप मात्र अवश्य वापरा, त्याचा स्वाद खूप छान येतो या मसाल्यामध्ये. मसाला म्हणजे ॲक्च्युली मला स्टफिंग म्हणायचंय. आपण हे स्टफिंग तयार करतोय आप्प्यांमध्ये भरण्यासाठी. नंतर ही अगदी बारीक चिरलेली कढीपत्त्याची 5-7 पानं घालायची. सगळं असं छान परतून घ्यायचं. आता एक लहान आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. साधारण अर्धा मिनिट परतून त्यावर चवीप्रमाणे मीठ घालायचं. वरून ही 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून सगळं कसं अगदी मस्त फ्राय करून घ्यायचं. हे असं सगळं छान फ्राय झालंय. आता यामध्ये मी 4 ते 5 काजूंचे तुकडे घालते आणि याच्यानंतर मी यामध्ये थोडेसे मनुके सुद्धा घालणार आहे. खरं म्हणजे दोन्हीही ऑप्शनल आहेत, नाही घातलात तरीही चालेल, पण जर घातलात तर आपल्या स्टफिंगची क्वालिटी एका वेगळ्याच पातळीवर जाते. म्हणजे असं बघा, आप्पे खाताना एखादा काजूचा तुकडा किंवा एखादा गोडसर मनुका दाताखाली आला म्हणजे आप्पे खायला आणखी मजा येते.
यात आता आपण काही मसाले घालून घेऊ. बघा मी काय काय घालते ते. पाव लहान चमचा जिरे पावडर, अर्धा लहान चमचा गरम मसाला किंवा मग किचन किंग मसाला, पाव लहान चमचा धणे पावडर, पाव लहान चमचा लाल तिखट, पाव लहान चमचा चाट मसाला, पाव लहान चमचा हळद, पाव लहान चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरने आपल्या स्टफिंगला अगदी मस्त चटपटीत अशी चव येते. हे सगळे मसाल्यांचे जिन्नस अगदी रोजच्या वापरातलेच आहेत. कोणताच असा पदार्थ नाही वापरलाय की जो खास विकत आणावा लागेल. मघाशी म्हटल्याप्रमाणे मी यामध्ये थोडेसे मनुके घातले आणि आता हा उकडून मॅश केलेला बटाटा घालायचा. हे सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. उकडलेला बटाटा आणि परतलेले मसाले एकमेकांमध्ये अगदी छान मिसळून गेले पाहिजेत. यावर 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. आणि आता आपल्या या स्टफिंगला आणखी छान चटपटीत चव येण्यासाठी अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. नंतर ही बारीक चिरलेली छान हिरवीगार ताजी कोथिंबीर वरून घालायची. तर आता आपला हा स्टफिंगचा खमंग मसाला तयार झालाय आणि हे स्टफिंग तुम्ही आलू पराठ्यामध्ये वापरू शकता किंवा समोशामध्ये सुद्धा वापरू शकता. या स्टफिंगचे आलू पराठे आणि समोसे खूप छान होतात, एकदा नक्की करून बघा. हे मिश्रण थंड झाल्यावर त्याचे हे असे लहान लहान गोळे करून घ्यायचे. जर तुम्हाला सकाळी लवकर आप्पे करायचे असतील तर आदल्या रात्री असे गोळे तयार करून डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवायचे आणि सकाळी आयत्या वेळी काढून त्याचे आप्पे करायचे, पटकन होतात. आता आपण रवा बघूया. हे बघा, रवा अगदी छान व्यवस्थित भिजलाय. यामध्ये आपण पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी इतका खाण्याचा सोडा घालायचा आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता इथे अगदी मंद गॅसवर आप्पे पात्र किंचितसं गरम करून सगळ्या खणांना व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. यामध्ये लगेचच रव्याचं मिश्रण घालायचं. अगोदर थोडं थोडंच घालायचं, नंतर प्रत्येक खणामध्ये स्टफिंगचा एक एक गोळा ठेवायचा. आणि आता हे असं वरून सुद्धा रव्याचं मिश्रण सोडायचं. हे मिश्रण सोडताना प्रत्येक खण अगदी काठोकाठ भरून घ्यायचा, म्हणजे आप्पे छान गोल गरगरीत होतात. हे खण जर अर्धवट किंवा कमी भरले ना तर आप्पे थोडेसे चपट होतात. आता वरून थोडं थोडं तेल सोडायचं आणि झाकण ठेवून एक छान वाफ द्यायची. गॅसची फ्लेम मात्र मंदच ठेवायची आहे, आपल्याला ती अजिबात वाढवायची नाहीये. थोड्या वेळाने झाकण काढून चेक करून बघायचं. वरची बाजू आपल्या बोटांना थोडी थोडी कोरडी वाटली पाहिजे. जर जास्त ओलसर वाटली तर आणखी थोडा वेळ झाकण ठेवायचं. आता हे आप्पे वरून बऱ्यापैकी कोरडे वाटतायत, त्यामुळे ते आपण उलटून घ्यायचे. हे आप्पे आपल्याला या खणांमध्ये हलके हलके दाबून व्यवस्थित बसवून घ्यायचे आहेत. ते खणांमध्ये व्यवस्थित बसवले की नीट गोल गरगरीत होतात.
वरून परत थोडं थोडं तेल सोडायचं आणि झाकण ठेवून छान वाफ काढून घ्यायची. आणि आता नंतर मात्र झाकण न ठेवता हे आप्पे असेच थोड्या थोड्या वेळाने वर खाली वर खाली करत दोन्ही बाजूंनी छान खरपूस करून घ्यायचे. हे बघा, मंद गॅसवर हा असा सोनेरी रंग आला की आप्पे छान खुसखुशीत तयार होतात आणि मग समजायचं की हे गरमागरम आप्पे खाण्यासाठी अगदी तयार झाले आहेत. दिसायलाही छान आणि चव म्हणाल ना तर त्याच्याबरोबर खाण्यासाठी ना चटणीची गरज लागते ना सॉसची, इतके ते अप्रतिम होतात. पण तरीसुद्धा त्याच्याबरोबर खाण्यासाठी तुम्ही अगदी बेसिक अशी खोबऱ्याची चटणी केलात तरीही छान लागते. हे बघा, हे असे वरून कुरकुरीत आणि आतून छान मऊसूत, शिवाय आतमध्ये भरलेला चटपटीत चविष्ट मसाला. आपण केलेले हे स्टफ मसाला आप्पे जर तुम्हाला आवडले असतील तर या व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तसेच या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून या चॅनलवरच्या नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.